की आपल्या देशामध्ये आज फक्त वीस टक्के जंगल शिल्लक राहिले. एकूण जमिनीच्या तेहतीस टक्के जमिनीवर जंगल असणं गरजेचं आहे. ही जंगलं तोडणं हे बेकायदेशीर आहे. सगळ्यांनी संगमनाथानं झाडं तोडलेत का या संशयाला बळ मिळतं. पन्नास वर्ष पूर्ण वाढलेल्या एका झाडाचं पर्यावरणीय मूल्य पन्नास लाख रुपये आहे. की तहसीलदार एक सांगतो, फॉरेस्ट डिपार्टमेंट वेगळं सांगतो, कलेक्टर ऑफिस वेगळं सांगतो.
म्हाळसवडेमध्ये जे झाडांची कत्तल झालेली आहे, प्रशासन त्यावर गांभीर्याने दखल घ्यायला तयार नाही. कसं बघता या प्रकरणाकडे, नेमकं काय होणार?
तर आपल्याकडं शाहू तालुक्या शाहूवाडी तालुक्यामध्ये मालसवडेमध्ये जो काही प्रकार झालेला आहे, जी वृक्षतोड झालेली आहे, ही बेकायदेशीर आहे, याच्यामध्ये दुमत नाही. आता सर्वात महत्त्वाचं आहे की हे शासनालाही माहीत आहे, त्याच्यासाठी वन विभाग आहे आणि शासनाच्या विविध विभागाला सुद्धा हे सगळं माहीत आहे की आपल्या देशामध्ये आज फक्त वीस टक्के जंगल शिल्लक राहिलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त बिकट परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये तर फक्त सोळा टक्के जंगल शिल्लक राहिलेलं आहे आणि या जंगल क्षेत्रामध्ये सुद्धा दाट वनांची पर्सेंटेज जे आहे हे अत्यंत कमी आहे. खुलं खुलं वन जे म्हणतात, ओपन फॉरेस्ट मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पर्यावरणाच्या आणि निसर्गाच्या संतुलनासाठी एकूण जमिनीच्या तेहतीस टक्के जमिनीवर जंगल असणं गरजेचं आहे आणि आज आपल्या महाराष्ट्राची स्थिती आहे ती अवघी सोळा टक्के जंगल आहे. अलीकडच्या काळामध्ये फक्त आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या जगाला भेडसावणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा. सगळ्या जगाचं तापमान वाढत चाललेलं आहे, कारण कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि आपल्याला माहीत आहे की नैसर्गिकरित्या हा कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याचं काम आमची जंगलं करतात. त्यामुळं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जंगलांची सर्वात मोठी आवश्यकता आपल्याला आहे, ज्याच्यामुळं ग्लोबल वॉर्मिंग कमी होईल, तापमान कमी होईल आणि जगणं आपल्याला भविष्यकाळामध्ये सुसह्य होईल. खरं म्हणजे हे सगळ्या वन अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना ही सर्व गोष्टी माहीत आहेत आणि ज्या गावामध्ये ही घटना घडलेली आहे ही गायरानामधली आहे. गायरानावर हा सगळा अधिकार जो आहे तो त्या ग्रामपंचायतीचा आहे, पण या गायरानामधल्या सुद्धा बऱ्याचशा जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे आणि राजकीय लोकांनी ते अतिक्रमण केलेलं आहे हे स्पष्ट आहे, कारण त्यांना ती सगळी गायरान आहे ती बळकवायची आहेत.
या गावामध्ये गायरानामध्ये जे जंगल आहे, जी सगळे वृक्ष आहेत, हे वृक्ष बेकायदेशीरपणे तोडलं तर भविष्यकाळामध्ये ती जमीन आपल्याला मिळेल या आशेनंच सगळे अधिकारी एकत्र येऊन संगमनतानं हे जंगल तोडलेलं आहे असं माझं मत आहे. कारण गायरानामध्ये तुमच्या गुरांना चरण्यासाठी जागा पाहिजे, कुरण पाहिजे म्हणून ते बसवलेलं आहे. तिथं वाढलेलं जे नैसर्गिक जंगल आहे हे जंगल आपल्याला टिकवणं गरजेचं आहे. जंगलांची काय आवश्यकता आहे हे शासनाला, शासकीय अधिकाऱ्यांना माहीत असूनसुद्धा त्यांनी ही जी चुकीची भूमिका घेतलेली आहे ही अत्यंत चुकीची तरी आहे आणि आपल्याला त्रासदायक ठरणार आहे भविष्यकाळामध्ये. ही जंगलं तोडणं हे बेकायदेशीर आहे, पण त्याच्यामधून एक गोष्ट परत लक्षात येते की तहसीलदार एक सांगतो, फॉरेस्ट डिपार्टमेंट वेगळं सांगतो, कलेक्टर ऑफिस वेगळं सांगतो. म्हणजे यांनी सगळ्यांनी संगमनाथानं झाडं तोडलेत का या संशयाला बळ मिळतं. म्हणून ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी आणि वृक्षप्रेमी नागरिकांनी सुद्धा एकत्र येऊन याच्या विरोधात लढा उभा राहणं गरजेचं आहे. आज शास्त्राच्या मते बघा, पन्नास वर्ष पूर्ण वाढलेल्या एका झाडाचं पर्यावरणीय मूल्य पन्नास लाख रुपये आहे. मग आता त्या गायरानामध्ये जेवढी काही झाडं तोडलेली आहेत त्याला जर आपण पन्नास लाखानं गुंडलं तर किती रक्कम होईल ना, तेवढं त्याचं पर्यावरणीय मूल्य आहे. कारण झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, पैसे काही घेत नाहीत ना, त्यामुळे त्याचं मूल्य आम्हाला वाटत नाही. तापमान कमी करायला मदत करतात, जमिनीची धूप थांबवतात, पक्ष्यांना प्राण्यांना आसरा देतात, म्हणजे किती मोठं काम करतात हे. पण याची आम्हाला अलीकडच्या काळामध्ये जाण राहिलेली नाही आणि ही जाण अधिकाऱ्यांना जास्त असणं गरजेचं आहे. पण अधिकारीच सामील असल्यामुळं हे संगमनाथांना झालेलं आहे अशी शंका मलाही वाटते. त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन याच्या विरोधामध्ये लढा उभारणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.